नमस्कार प्रिय रसिक मित्र मी पल्लवी मोरे तुम्हा सर्वांचं मनाच्या गाभाऱ्यातून मनपूर्वक स्वागत करते आज आपण आईच्या प्रेममयी थोर सरळ साधा व सुंदर संस्कृतीचे एक करून गोड कथात्मक चित्र म्हणजे श्यामची आई साने गुरुजी लिखित पुस्तक वाचणार आहोत चला तर मग सुरुवात करूया रात्र पहिली सावित्री व्रत आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोबती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या मुखचंद्रांकडे श्यामच्या मुखचंद्राकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भातृसंघ म्हणजे अपूर्व दृश्य होते वाळवंटातील अधिक सुंदर व पवित्र वाटतो अंधारात एक ही आशा देतो निष्प्रेम काळात मला काय त्याचे अशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजेच परम आशा होय त्या भातृसंघातील त्या भातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच भावात सापडले असते तो आश्रम तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोड आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालीत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची ददात नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मठ व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आई बापांचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरेच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरंच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गडी माणसे कानपिणी पुढे मोठेपणी ही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारे तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात असलेला जिव्हाळा हृदयालाच कळे माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आईची आई, आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशाप्रमाणे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणीच झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात निदान स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्या मुत्यांचे दागिने होते पोत पेट्या सरीवाग गोटतोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळात ती पडली होती सासरचे तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले सासरी ती लहानाची मोठी होत होती कशाला तोटा नव्हता चांगले लयला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर असे काही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम करावयास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाही तोच सारी जबाबदारी पडली कारण आजोबा थकले होते वडील सारा कारभार पाहू लागले देवघेव तेच पाहत आम्ही आमच्या वडिलांस भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव असे म्हणत आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाणं प्रश्न विचारला श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेत सारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेत साऱ्याच्या जवळ जवळ हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची अभावनी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तरी सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्या वेळी खोताने शेत साऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी पदरचेच पैसे देऊन भरलेच पाहिजेत आमच्या वराट नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका म्हणाला गोविंद उत्खटने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धो धो पाणी वाहत असे बांधून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी फोपळी अननस लावलेले होते निरनिराळ्या जातींची फणसाची झाडे होती कापे बरके अर्ध कापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हास मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव आमचे भाग्य असे म्हणत परंतु गड्यांनो आमचे वैभव नसून आमचे पाप होते पाप कायमचे रडत बसते पाप थोडा वेळ डोके वर करते परंतु कायमचेच धुळीत मिळते पापाला तात्पुरता मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेले पाहिजे नाही तर खोताचा रोष व्हावयाचा गावातील कष्टाळू बायका माणसांनी वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगरे करिंदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेळ लावावे परंतु या सर्वांवर खोताची नजर असायची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यांवर लोळावे यासारखा अक्षम्य अपराध नाही माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले पाणीदार मोत्यांची नथ खिड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अष्टूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्याचे गोटतोडे करण्यात आले होते परमेश्वराला ही सत्य माझ्या आईला पटवून द्यावयाचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दृष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव अधिकाराचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटते हे कुणबट माजले कुंब्याला कुणबट म्हणावयाचे व महाराला मारडा म्हणावयाचे अशी ही पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो हो आहोत हे आहोत हे त्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मुने व अनेकांची मने दुखविली जात पूर्वजांचीही पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल एकदा काय झालं ती अमावस्येची रात्र होती भाऊ वडवलीच गेले होते सकाळी आठ वाजता ते त्या गावी जाऊन पोहोचले होते आज गावाला जाऊ नका आज अवस आहे वगैरे घरातील मंडळी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली अवस नि कसला शनिवार जे वावयचे ते होणार प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीच गेले दिवसभर राहिले तिने सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोब्याच्या एका म्हातारबाईने सांगितले भाऊदा दाने सांजा म्हणजे दैत्याची वेळ या वेळेस जाऊ नका त्यातून अवसेची काळ बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच वस्तीला राहा कोंबड्याला उठून थंड वेळेस जा भाऊनी ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट झाली रात्र म्हणून काय झालं मी झपाझप जाईन दूध काढता तो घरी पोचे भाऊ निघाले बरोबर गडी होता ज्याच्या त्या म्हातारीचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एकजण जण बेसूर हसला काहींनी एकमेकांकडे पाहिले भाऊ व गडी निघाले. अंधार पडू लागला परमेश्वराचे संतांचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक पाऱ्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पर्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजू झाडी होती त्या झाडीत वाघ सुद्धा असेल दिवसा ढवळ्याही जाव्यास नऊ भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे भीती माहिती नव्हती भूते खेते जीव जीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरी जवळ आले एकदम शीळ वाजली भाऊ जरा चपापले भाऊ हे भित्रे असते झाडा झुडपातून अंगाला काव फासलेले मांग बाहेर आले भाऊरावांच्या पाठीत सोट्या बसला व त्या सरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊंना खाली पाडण्यात आले मांगाच्या हातातील होते भाऊंच्या छातीवर मांग बसला सर मान चिरायची ती वेळ करंदीच्या जाळीत रात ओरडत होते शेजारच्या भावनातून एक भुजंग फुटकर करीत सणक निघून गेला मांगाचे तिकडे लक्ष नव्हते इतक्यात एका म्हातारीने ओरट केली अरे बामणाला मारले खोताला मारले रे धावा ते मांगही जरा भायले भाऊ त्या मांगांना म्हणाले नकार रे मला मारू मी तुमचे काय केले सोडा मला ही अंगठी ही सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोडा मला दिनवाणीपणाने त्या मांगांना ते विनवीत होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल लागली मांगांनी त्या अंगठ्या ती सल्ले जोडी ते शंभर रुपये घेतले व त्यांनी पोबारा केला ते मांग काही खरी खुनी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दारिद्र्यामुळे हे घोर कर्म करावयास ते प्रवृत्त झाले होते क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाका दूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हेच सत्य आहे परंतु परंतु त्या कलहाच्या मुळाशी या धडपडीच्या मुळाशीही प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष वा मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी आला त्याने त्याने आमच्या घरी जाऊन सारी सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडला पोलीस ठाणे होते तेथे ते वरती देण्यात आली घरात बातमी येताच अकांत झाला साऱ्यांच्या तोंडचे पाणीच पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसचे खाणे आणि कसचे पिणे तेथे ते ते तर प्राण्याशी प्रसंग होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर लागते माझी आई आई ती सारी कथा देवाजवळ देवाजवळ गेली निर्वाणीचा तोच एक सखा जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझे कुंकू कुंकुराग माझे चुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुऱ्हाड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू तु करुणेचा सागर येऊ दे हो घरी सुखरूप पाहिन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नको दागिने नको ती मोठी बसते कशाला मिलिती खोती नको मला काही नको पती हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विनवू लागली रडू लागले आईने देवाला आळविले प्रार्थीले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कठीण प्रसंगी धीर द्याव द्यावयास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य श्री पुरुष रत्ने आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगडण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मलिश मरणाजवळ झगडण्यासही बळ देत माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई असते आकाशाला कवटाळू पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळवायचे वटवृक्षाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष वर जाऊन जणू स्व शरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वट वृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याप्रमाणे कुळ विस्तार होऊ कुळाला बळकटी शेकडो भावना या वटपूजेने कळत व न कळत बायकांच्या जीवनात येत असते सावित्री व्रताचे दिवस जवळ येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्या संबंधीचीच एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्या वेळेस मी आठ नऊ वर्षांचा असेन सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीस लागला होता. या व्रतात तीन दिवस वडाला आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात आईला जरा चालले तरी घेरी येत होती आईने श्याम अशी हक मा... हाक मारली आईने श्याम अशी हक मारली मी आई जवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय का चेपू आई म्हणाली पाय नको रे झेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळला असशील हो पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाली श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले आहे का मी म्हटले आई घाईवरून म्हणाली नाही तू कधी सुद्धा नाही म्हणत नाही हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला भोवळ येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करुणा अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई माझ्या ग प्रदक्षिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तू माझ्या पोटचाच गोळा माझाच भाग माझेच रूप तू प्रदक्षिणा घालशील माझ्याच होतील मी आजारी आहे हे देवाला माहीत आहे आई म्हणाली पण मला बायका हसतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुलं मला बघतील व शाळेत आहारे बायको असे म्हणून माझी फजिती करतील ग आई मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडेल मास्तर रागावतील अशा अनेक सबबी मी सांगू लागलो आईची खिन्न झाली ती म्हणाली काम करावयास कसली रे लाज हे देवाचे काम ते करीत असता तुला कोणी हसले तर तेच वडे ठरतील देवाचे काम करायस लाजू नये पाप करायच माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी मागच्या खोबऱ्याचा तुकडा तू घेऊन खाल्लास मी बघितले पण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात आहे परंतु त्या वेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला कसली रे लाज वाटते कसली रे लाज वाटते मग तो विजय कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा तो आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्माघरची उष्टी खाडी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसल्या जाणार तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी हो येऊन पडेल मरेन तर सुटेन एकदाची जाईन परंतु म्हणून आईने डोळ्यांना पदर लावला आईचे शब्द मनात खोल गेले, माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम करायस लाजू नको पाप करायची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल ह्या शब्दांची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारत मातेच्या कामाची वाटते. परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमे पाहण्याची ओढण्याची, विडी सिगारेट ओढण्याची सुपारी खाण्याची करण्याची लाज वाटत नाही पुण्य कर्म सत्कर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती फार वाईट आहे ही स्थिती मी आईच्या आई पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही हे म्हणजे आई बापांची सेवा करून देवाला देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागावले त्यांनी मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटली आई असे केळविवाने मी विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागावता येत नाही हो श्याम आई म्हणाली गडांनो मी घरी असलो हो बट सावित्री जरी आली असली तरी वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईच्या त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको